जय शबरी माता, जय आदिवासी. तर आज आपण अ, टेकवाडी आपल्या चाळीसगाव तालुकामा तर आपलं जे जळगाव जिल्हा अध्यक्ष
यांच्या वतीनं
अ, अ, तर हां, तर भाऊंना आज आपण अ, जिल्हा पद दिल्यानंतर आता हे जातीनं प्रमाणपत्र तुम्ही घेऊ शकता.
राजेंद्र श्रीराम ठाकरे. जिल्हा पद
आता आपलं अ, सर्व आदिवासी बांधव ऊसतोडा जायला आणि त्यासनं सर्व जातीनं दाखलं त्यासाला देवाने राहिलं. आणि अजून म्हणजे हे गाव मग आपली शाखा ना काय ना, पण भाऊला नुसता आपण जिल्हा ना पद दिल्या तर आज एवढं काय जातीनं दाखलं दहा पंधरा जातीनं दाखलं व्हायलं आणि त्यासाला देवाने का की असंच काम आपलं पूर्ण महाराष्ट्रमा आपण करेलच. पण अजून काही ठिकाणी राशन कार्ड अ, जातीनं दाखलासनी वाटप राहील असं, पण सर्व ऊस तोडा जायला असं. तर त्याच्यामुळं ज्याने काही जातीने दाखला नाही याने त्याने अडचणी येतात, तुम्ही शबरी माता संघटनेला संपर्क करा, का की शबरी माता संघटना पूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासींनी मदतीसाठी आहे. कुठली बी काही अडचण असो तुम्ही आम्हाला संपर्क करा. भाऊ अ, जिल्हा अध्यक्ष, अ, हे आपलं चाळीसगाव तालुका अध्यक्ष आणि आपलं महाराष्ट्र सचिव. तर आमू आज या गोष्टी का की आपला आदिवासी बांधवला हे जातीनं सर्टिफिकेट असल्याशिवाय घरकुल भेटना, काही ज्या योजना आहेत, हे जातीनं दाखल्यावरच भेटत आपल्या. म्हणे या सर्व योजनांचा लाभ घेण्याशी तर आपण अ, लवकर शबरी माता संघटनेला संपर्क करा. जय आदिवासी.